नमस्कार, मी रमेश थोरात. आज आझाद हिंद तरुण मंडळाच्या वतीनं आज इफ्तार पार्टीचा ईदच्या निमित्तानं या ठिकाणी कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमाला आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. आपणा सर्वांचे या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो आणि या ठिकाणी ईदच्या निमित्तानं जी इफ्तार पार्टी आपण या ठिकाणी आयोजित केली आहे त्याबद्दल मी सर्वांना मनापासून धन्यवाद देतो, मनापासूनच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. त्याचबरोबर आज गुढीपाडव्याचा सण आहे आणि त्यानिमित्तानंही नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वो बोल पहिले. आज गांधी चौकामध्ये इफ्तार पार्टीचं नियोजन केलं होतं. त्या इफ्तार पार्टीच्या माध्यमातून त्याचप्रमाणे आज हिंदू धर्माचं नवीन वर्ष चालू होते, तर मी माझ्या तर्फे व नागरिक हित संरक्षण मंडळ, RPI आघाडी व आमचे घटक पक्ष या सर्वांच्या वतीने हिंदू धर्मात नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि त्याचप्रमाणे मुस्लिम समाजाने जे इफ्तार पार्टीचा कार्यक्रम ठेवलं होतं त्यांनाही सगळ्यांना चांद मुबारक म्हणून शुभेच्छा देतो आणि उद्याच्या रमजान ईदच्याही आत्ताच शुभेच्छा देतो आणि सर्वांना विनंती करतो उद्या सगळ्यांनी ईदगावरती येऊन त्यांना परत एकदा शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र यावं ही विनंती करतो.
काय सांगाल अमोल भाऊ, आज आपण इफ्तार पार्टीसाठी आझाद हिंद सोशल क्लबने आपल्याला निमंत्रण दिले, त्याबद्दल आपण काय सांगाल?
या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे आझाद हिंद सोशल क्लबच्या माध्यमातून इफ्तार पार्टीचे अतिशय सुंदर नियोजन केलं जातं आणि या नियोजनाचे आमचे मोठे बंधू चिक्कूभाई सय्यद यांच्या माध्यमातून हे इफ्तार पार्टी नियोजित केली जाते. या सर्व मुस्लिम बांधवांना माझ्या रमजान ईदच्या शुभेच्छा आणि या इफ्तार पार्टीचं नियोजन करणाऱ्या सर्वच पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून धन्यवाद मानतो की त्यांनी जातीपातीच्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन सर्व जातीतल्या सर्व धर्मातल्या लोकांना या ठिकाणी आमंत्रित करतात व इथून पुढे देखील त्यांची प्रथा कधी थांबू नये ही शुभेच्छा मी या माध्यमातून आपल्याला देतो व नवीन वर्ष गुढीपाडव्याच्या देखील सर्व बांधवांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.